ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीला चपलांचा हार घालून काळीशाही होती व गाडीवर धमकीचं पत्र चिटकावलं सांगली लोकसभेचे उमेदवार ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर आज सकाळी काळीशाही होतून चपलांचा हार घातल्याची खळबळजनक घटना घडली त्याचबरोबर या गाडीवर धमकीचं पत्रही चिटकवण्यात आलं मराठ्यांच्या नादी लागू नका असं धमकवण्याचं आलंय मराठ्यांच्या नादी लागू नका असा धमकवण्यात आला त्याबद्दल माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी तीव्र निषेध व्यक्त केला या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा करून तो चपलांचा हार जप्त केला व पुढील तपास सुरू केला काल कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंग गावातील मराठा कार्यकर्त्यांनी प्रकाश शेंडगे यांना प्रचार करण्यासाठी मज्जाव केला होता त्या पार्श्वभूमीवर आजची घटना घडली असल्याचा आरोप प्रकाश शेंडगे यांनी केला काल झरशिंग गावामध्ये आमचे कार्यकर्ते ज्यावेळी प्रचाराचं साहित्य गावात वाटप करत असताना त्या ठिकाणी खरसिंग गाव हे मराठामहून असल्यामुळे तिथले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना मंजाव केला आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रकाश रानाथ शेडगेने विरोध केलेला आहे त्यामुळे आम्ही तुम्हाला हे प्रचार साहित्यचं वाटू देणार नाही प्रकाश राना शेर्गेनं मराठा समाजाची मतं मागण्याचा अधिकारच नाही आहे अशा प्रकारे वाद त्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी वातावरण तंगही झालं भविष बाचाबाची झाली त्यानंतर तिथल्या काही स्थानिक नागरिकांनी त्यात मध्यस्थी करून त्यांना परत आमच्या कार्यकर्त्यांना परत पाठवण्यात आलं आणि त्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की प्रकाशरानाथ शिंदेने कधीही मराठा आरक्षणाचा विरोध केलेला नाही आणि मी सुद्धा मराठा आरक्षणला जो आहे तो विरोध कुठल्या आरक्षणाला विरोध केला आहे तर जे झरांगीने जी मागणी केली की सत्तावन्न लाख कुटुंबीय दाखले घेऊन त्या ठिकाणी सगळ्या स्वैवाचं जी आर काढून सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं आणि ह्या गोरगरीबांच्या पावणे चारशे जमातीचं आरक्षण काढून घेण्यात यावं ह्या मागणीला आम्ही विरोध केलेला आहे तो विरोध आमचा कालही आहे आजही आहे आणि उद्याही आहे कालची घटना घटल्यानंतर आज सकाळी त्याचं परत त्याचं दुसरी घटना जी आहे पहाटे सहाच्या सुमारास माझ्या मते माझ्या गाडीवरती त्या ठिकाणी काही समाजकर्मत्यांनी त्या ठिकाणी काही शाही फेटलेली आहे चपलाचा हार त्या ठिकाणी माझ्या गाडीला घाल घालण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी धमकीचं सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे त्यामध्ये अशी धमकी देण्यात आली आहे की आम्ही छगन भुजबळ साहेबांना आम्ही निवडणुकीत माघार घेण्यास भाग पाडलेला आहे तुम्हीसुद्धा या निवडणुकीतून माघार घेतली गेली पाहिजे माळी आणि माळ्याने आणि धनगरांनी महाराष्ट्राच्या नादा लागू नये त्याचं या ठिकाणी जर तुम्ही माघार नाही घेतली तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही आणि त्याचं जे आता चपलाचे हार जे आहेत ते आम्ही गाडीला घातले त्या तुम्हाला घालू त्यातून जे टाळा आम्ही तुमच्या गाडीला घातलेला आहे ते आम्ही तुम्हाला फासू अशा प्रकारे धमकी जी आहे त्या ठिकाणी मला दिलेली आहे या धमकीचा ह्या सगळ्या वृत्त्याचा जो आहे मी जाहीर निषेध करतो आणि ह्याची तक्रार जी आहे ती मी निवड निवन्ण, निवडणूक आयोगाकडे आणि रिस्त पोलिसांमध्ये जी आहे तक्रार करणार आहोत आम्ही अकरा वाजता आमच्या कार्यकर्त्या बैठक बोललेली आहे त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका जी आहे ते आम्ही जाहीर केल